चल गड्या, झोपतो, मस्त हवा येऊन राहिली इथून. झोप आली, झोपतो आता इथंच, जाऊ द्या. हे किती थंडगार राहते धाब्याचं घर खरंच. बाबा म्हणत ते बरोबर आहे, धाब्याचं धाबं उकलायला पुरत नाही, तर थंडगार राहते मस्त. नाही कूलर ना काही, तरी थंडगार आहे मस्त. दणकून झोप काढतो एक.
ओय बाय, राजू काही आला निजला, माझ्या नाही हो. सांग, तसाच निजला, नाही जोडे काढत पायातले ना काय ना काही.
झोपलो नाही व आत्या, झोपूनच राहिलो तो. तू आली, कुठे गेलती तू?
ओय, मला वाटलं झोपच लागेल काय. अरे कुठे नाही अते, तास तर घरी होती, बसली होती रत्नीन मी. ते दुकानात गिरायक आले तर बसली. त्या बाया तर 17 साड्या पाहतात आणि एक नेत नाही, तसेतली गोठ आहे. <laughs> बसली म्हणते तिच्या कपड्याच्या घड्या करू लागत तिले. तू चालला होता ना कुठे आज, तू गेला नाहीस का मग?
नाही, हुकला ते.
असं का? जेवला?
हो आत्या, जेवलो. तू जेवली का? बोलता तशी झोप येऊन राहिली हो आत्या. असं वाटतं झोपून राहा. किती थंडगार आहे वा ते हे घर.
<laughs> धाब होय ना बापा, मग जुनं धाब्याचं घर काले म्हणतात तर हे घर उन्हाळ्यात थंड राहते, हिवाळ्यात गरम होते. निसर्गाची कमाल आहे. निसर्गाच्या लाकडापासून बनेल असते ना धाब. तुमचे ते सिमेंट आणि इट गिट्टी आणि ते लोखंडापासून थोडी बनेल असते. त्याला का भावना असतात का सिमेंटाले? हा, मातीले धाब्याले भावना असतात. ऋतूनुसार त्याच्यात बदल होते. त्या इटीच्या घरात काय रे, नाही हिवाळ्या कळत ना उन्हाळ्या कळत ना पावसाळ्या कळत. धाब्याच्या घरात पावसाळा आला की बरोबर समजते, बदकन घर गळते, समजते बाई पावसाळा लागला. उन्हाळ्यात घर कसं थंडगार, वारा येत असलं की तर मग तर कूलरची गरज नाही, तुमची एसी फेल आहे त्याच्या पुढे. एवढा थंडावा देते असा ते उन्हाळा लागला बाई. आणि गरम हिवाळ्यात, हा हिवाळ्यात माती साजरी गरम उबदार राहते. हा बदललं धावही तसंच. म्हणून तर तुझ्या बापाला मी उकलू नाही त्याला. बापाला कोण म्हणलं, हा ये बापा तू किती इटीचं करशील आणि प्लास्टर करशील, काय करशील, याचं सर येते काय? हा? <laughs> झोप साजरा, झोप लागते नाही झोप.
हा हा, नाही वात्या, बस ना ये.
<laughs> मांडीवर निसत काय नीज. <laughs> केस किती वाढवतो रे ती, कटिंग करत जाणं साजरी. हजमत कोण नाही करून येत साजरी. साजरी बारीक कटिंग करा, डोळ्यावर येतात नाही ते केस.
कालच तर कटिंग केली वा त्या.
कोणत्या शायन्या माल्याजवळ गेलता रे, काय कापलं रे त्यानं? हा, तुले कळत नाही का काही डोक्षी कापली नाही त्यानं? कोण म्हणे कटिंग करेल आहे म्हणून तुले?
<laughs> अहो आत्या, तू नाही बारीक नसते करत कुणी आता, ते चांगले दिसत नाही. हे अशी टू लेअर आहे पाय ना.
काय सांगा बाय, कोणचं होय तर मग किती घेते रे?
साधा 70 घेते आणि ते तिकडे ते मसाज गिसाज करायला तिकडे ते जोड आहे, त्याच्या जवळ गेला की तो मग 100 घेते, 120 घेते, अलग अलग आहेत रेट. काऊन?
Bye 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 bye, 70 कसं कापायचे? अरे आम्ही लहान होतो तर आपल्या गावातला तो माली नाही हा, तो माली बुडा आता कोणाचं कुकू असलं लग्न असलं गावात की जात नाही घरबीच सांगेले त्याले पायली भर जेवारी दिली की कटिंगा करून देत जाय. मग सलाई भरा त्याला जेवारी द्यायला लागे, सलाई भरा फुक्कट कटिंगा करे घरी येऊन करून देत जाय. मग काय तर त्या काळात काळही तसाच होता म्हणा, पण तुझ्या आता लय महाग नाही झालं 70 रुपये. आणि असं काय कापलं माय, काहीच कापलं नाही ना, उसं कापलं नाही ना, मग पुरलं तरी तुला आले. हा जाय आजही जाय आणि त्याने म्हणा हे काय काय कापलं म्हणा भाऊ, कापून द्या म्हणा आणि पैसे देऊ नको, कालचेच पैशात कापा म्हणा, काल काय कापलं म्हणा, 70 रुपये देऊन आला आणि काही कटिंग नाही केली ना काही नाही. कसं आहे ते? लहान आहेस का तुला कळत नाही? पाहिलं नाही होते आता मला दुकानातून निघताना.
<laughs> हवा त्या अशीच करतात कटिंग. मीच बस सांगितलं त्याला जास्त कापू नको, मला नाही आवडते बारीक बारीक केस, असे चांगले दिसतात. पाय ना माझे केस किती चांगले आहेत, ते कापून टाकू का?
नाही येण्या घाल ना मग, कापून टाकू का वाले, कटिंग करा साजरी साजरं किती साजरं हायच दिसायले. हा झिपऱ्यावानी केसा ते सारे उभे राहतात, काय बरं वाटते तुला बापा. आणि तुझी बायको केसाईसाठी गोळ्या खाते, हा केस गळतात म्हणून, आणि तुले केस कापा लागत नाही, कमाल आहे बापा.
<laughs> मग ते तर असते, ज्याला जे पाहिजे त्याला ते भेटत नाही, ज्याला पाहिजे नाही त्याच्याजवळ ते भरभरून असते. हा <laughs> माईनं फाईल लपून ठेवली, माहित आहे का तुले?
बाजीन दे झाले का तुला माहित? हा <laughs> सांगू नको त्या योगिताले, नाही तर अजून ते राग भरीन, म्हणजे माझची फाईलच घेऊन घेतली या रत्नीनं, तिले कारण सांगून घेऊन घेतली, गावात कोण्या बैल द्यायला लागते म्हणे, म्हणून तिने तिच्या खोलीत ठेवली, नाही तर म्हणशील त्या योगिताच्या देखत तर ते अजून गाल फुगून बशीन. या रत्नीले वाटते की ते गेली नाही पाहिजे आणि ते गोळ्या खाल्ल्या नाहीत पाहिजे शिल्लकच्या म्हणून, नाही तर का रत्नी का दिले का जाले नाही म्हणते काय?
माहित आहे ना त्या, मला माहित आहे. मी काल गेलो बाबाची ते हे होते KYC करायची होती ते, तर ते कागद शोधून राहिलो, तिच्यात मला फाईल दिसली. मग मी आई म्हणली तिची फाईल होती काय आली, आई म्हणे मुखार आहे, मी आणली. मग मला कळलं हे काहीतरी याचं भानगड चालू आहे, मग मुखाच राहिलो मी.
<laughs> रत्नी तर तुला माहित आहे एखाद्याच्या मागं लागली की त्याला सुचूच देत नाही. हा <laughs> आता तिची नजर योगितावर आहे. <laughs> साजरा आहे बापा, चांगला आहे. नीच झोप लागत असेल तर लागू दे झोप.
नाही काही लागत नाही आता झोप आलती, पण आता बोललो तर गेली झोप. खाजू ना डोकं खाजू मला.
पा झाले काय? हा केस कापता येत नाही आणि डोकं खाजो म्हणतो.
<laughs> सोना बाबू, अति झोप नाही लागत तुले तर जाणं तो खोलीत येशी आहे त्या येशीत झोप. हा, थंडीगार हवा लागते तर झोप लागते. हा, अति कायची झोप लागते का तुले बिना कुलाराची बिना पंख्याची? हा.
हा, ते तिकडे दमट वाटते, किती थंड वाटू राहिलं, मस्त हवा येऊन राहिली मस्त. हं, काय झोप नाही लागत मला. आत्या तुला देऊ काय एक कूलर आणून, एसी देऊ आणून?
काय नाही पाहिजे रे बापा मला, एसी नाही पाहिजे ना कूलरही नाही पाहिजे. काय गरज आहे अति धाब्यात? अह, तशीच थंड आहे, पंखा लावला लागेच तर थंडी वाजते. मग रात्री तर बंद करा लागला तो मामालाच थंडी वाजे, बंद कर म्हणत मला हिव वाजते, अंगावर घेतलं लागे ते ना. <laughs> आम्हाला गरज नाही बापा त्या कूलराची, नाही ना काही नाही. हे घर तसंच थंडगार राहते मस्त.
बापा रे, काय चालू आहे?
ऐ आले का तुम्ही? <laughs> काय नाही, अंग टाकलं त्यांना, बसलो गप्पा करत दोघं फुई भाषा.
<laughs> मी अंग धुतो मग.
हा धुवा. हा बा, तुम्ही म्हणा थंड पाणी, पण मी जसं कोमट करून ठेवलं, लयच थंड पाणी नका घेऊ, एका दमानं सर्दी येईल. हा, कोमट पाण्यानं अंग धुवा, ताट वाढतो मी.
हाव टावेल व
तटीच नेलाय, न्हाणीतच ठेवला म्या.
ताटवाड.
अ धुवा अंग तुम्ही. बाबू जेवतो का जरसा?
हे मी जेवलो ना आत्या. हे मामा तर मग जेवून गेले ना, आता डबल जेवतात काय?
<laughs> भूक लागते ना रे, वावरातून आले की भूक लागते त्याले, काही ना काही काही ना काही पाहिजे त्याले, खायची सवय आहे. अंदी मंदी जेवतात मग, दुसरं काही करून दिल्यापेक्षा मी म्हणतो जेवा एखादी पोळी जेवतात मग डबल दुपारून घरी आले की तसे जेवून गेले ते मग.
मग काय चिवडा गिवडा भाजून ठेव ना आत्या. योगिताला सांग चिवडा गिवडा भाजून ठेव म्हणा, मग तू देत जाय, तुला टेन्शन नाही का काय दिवसभर ते काय ते मामाले काय काही लागलं तेव्हा आपच डब्यात लागतात मग खातात.
आवडत नाही त्याले काही, जाऊ दे जेवतात. पोळी असली भाकर असली काही चालते का परी, जेवतात सकाळचं उरेल. आता का लय जेवतात का रे, तेवढ्या पुरतं. चल मी देतो त्याले वाढून, तू जेव ना. आहे ना नाही तर भाकर पोळी आहे भाकरी आहे. सकून मी पोळे केलते आणि भाकरी केलती, माझ्यासाठी भाकर केलती आणि त्यासाठी पोळ्या केलत्या.
नाही बापा आपल्याला भूक नाही, जाय देते मामाला वाढून. बोला राणी सरकार, आणखी काही हुकूम?
<laughs> काही काम आहे का रिकामे धंदे? आई मला रागवतील बरं, मी धुतच होती ना.
अरे काय फरक पडते, तू धुत होते तर मी धुवून टाकलं. एक तर मी उशिरा आंघोळ केली, माझे कपडे पडले तर मग मी धुवून टाकलं तर काय वाया गेलं? काही पण सांगा अजून काही आहे का? फरशा गिरशा झाडून पुसून काही द्यायला तर का भांडी बिंडी आहेत का घासायले?
हा <laughs> हो भांडे आहेत ना, जा जा भांडे घासा.
आपका हुकुम सर आंखों पर मेरे आका. चाललो मी आता भांडे घासायला.
ओ, त्या डोक्यात फरक पडला काय? त्या आई तर मला घराच्या बाहेरच काढतात. मग आई म्हणतील की बापा, मग पोराला भांडे घासायला लावतं का?
<laughs> कसं थोडी असते. म्हणजे काय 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 लिहिलेलं आहे का कुठं की घरातले सगळे कामं मुलींनीच करावे, बाबाईनच करा? हा, घरातल्या माणसांका फक्त खायचंच काम करावं का? थोडंसं आपण जे खाल्लं ते ताटे धुवून पाव, आपण आंघोळ केली तर आपली चड्डी बन्यान पिळून ठेवा, काय फरक नाही पडत. असं लिहिलेलं थोडी आहे कोणत्या पुस्तकात की घरातली कामं स्त्रियांनीच करा, पुरुषांनी फक्त हुकूम गाजवा. प्रत्येक काम केलं नाही तर त्याचं महत्व समजीन कसं? आम्ही पुरुष मंडळी काम करतच नाही, त्यामुळे आम्हाला त्याचं महत्वच माहित नाही, त्याचं मोल माहित नाही आणि ते करायला किती मेहनत लागते हे सुद्धा आम्हाला माहिती नाही, कारण आम्ही कधी ते करतच नाही. म्हणून आम्ही ते चिल्लर पाहतो की घरातले कामं काय काय, बायाले काय धंदा आहे. पण जेव्हा भांडं घासल्या जाते तेव्हा समजते की अरे यार, किती डेंजर काम आहे. जेव्हा कपडा धुतला जाते, आपलीच चड्डी पण आपण धुतली तर समजते की किती गोडधोड आहे. बकेट घ्या दुसरी, त्या धुवा, साबण लावा, ब्रश न घासा, बनी नसली तसं नीड द्या, किती डोकंदुखी आहे हे समजते धुतल्यानंतर. धुवायच्या आधी थोडी समजते, मग करायच्या आधी समजत नाही. म्हणून म्हणतात ना, पाण्यात गेल्याशिवाय पाय भिजत नाहीत आणि देवळात गेल्याशिवाय देव दिसत नाहीत. त्यासाठी मी आता ठरवलं की घरातलं सगळं काम मी करणार आणि माझ्या बायकोला मदत करणार.
वा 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 वा, मस्त मस्त, खूप छान भाषण होतं. हे भाषण भाषणच राहू द्या <laughs> आणि तुम्ही मुकाट्यानं बसा, कारण हे भाषणात दिलेलं दोन चार वाक्य खूप सगळ्या टाळ्या बटवतात. पण सत्यात जर नवऱ्याने कधी काही काम केलं तर बाहेरचे सोडा हो, घरातलेच डोळे वासू असू पाहतात. आमच्या नवऱ्यानं तर काही आम्हाला पेलाभर पाणी नाही दिलं. आजकालचे माणसं बाई किती धंदा करू लागतात बायकोले. आम्ही नाही सांगितलं बाई बाई नवऱ्याला काही काम. आमच्या घरचा माणूस हातानं पाणी ना घे आजकाल तर बाई.
यो बयो, मस्त बोलता येते की गावरान तुम्हाला. उगाच मग इथे आणि तिथे लावता जी.
मग तुम्हाला काय वाटलं की मला येत नाही? मला समद येते. म्हणून म्हणतो आजी अ बसा की खाली, काही रिकामे धंदे करू नका. करतो मी, भांडे घासतो आणि कपडे धुतो. उगाच उगाच तुमची आई माईकडे डोळे वटर वटर पाहिन, म्हणीन माय बाई पोराले लावलं बाई कामाले, आमच्या घरच्या माणसानं तर काही हातानं पाणी नाही घेतलं. असेच तर सांगते तुमची आई मला नेहमी. तुझे सासरे माठाजवळ जाऊन उभे राहतात, म्हणतात पण दे, पण हातानं पाणी घेत नाही. आणि राजू तर बाई काही हातानं पाणी घेणं सोडा तर हातानं वाळूनही घेते असं म्हणतात. मग मला तुम्ही फालतू किचनमध्ये हातानं वाळून नका घेत जाऊ, मी देते ना.
आ? <laughs> मस्त ऍक्टिंग करतो नाही मला यायची. थांब थांब, आईला सांगतो.
हा, सांगायचं नाही, चुप, तुम्हाला करून दाखवली.
बरं बरं, हातानं हातानं कोण वाळून घेते? कोण म्हणते आई?
आई म्हणतात राजू तर असं <laughs> म्हणजे नाव ऐकायचं होतं का?
म्हण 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 म्हण, तुझ्या तोंडून नाव ऐकायला खूप चांगलं वाटते. म्हण म्हण, काय ते किती दिवसापासून अहो टाहो, म्हण म्हण.
माझं काही नाही बरं, मी तर सगळ्याच्या समोरही म्हणू शकतो. ओय राजू, कुठे चालला? इकडे ये, बाजाराची थैली घेऊन जाईन, किराणा भरून आण. मग तुम्हीच पाहिजा, तुमचीच पडता भुई कमी पडेल. माझं काही नाही, मी जेवढं गावरान बोलू शकते तेवढं ऍडव्हान्स वागवू शकते. नवऱ्याला अहो पती परमेश्वर, ग्लासभर पाणी देऊ का तुम्हाला प्यायला? बसा इथं, तुमचे चरण कमल मी धुते आणि ते पाणी पिते, असं सुद्धा म्हणू शकते. आणि ओय नवऱ्या, कुठे चालला डवरा घेऊन? बस जागेवर. ये ना मेन ढमन घेऊन पै मी हो म्हणून आणली, नाही तर कोण ती टिकली तुमच्या हाताखाली. काय येत नाही बाई माझ्या घरच्या बोवाले तर कायच्या ते घाला काम बिघाडाच आहे निरा, बसा खाली, असंही म्हणू शकतो. अशी कशी बोलून राहिली हो तू त्याच्या संग? आई, मी त्यांच्यासोबत नाही बोलून राहिली.
<laughs> चांगलीच फसली योगिता आता. काय म्हणत होती योगिता तू आता मला?
हो ना, मग कानानं ऐकली ना, नवरा आणि डवरा करतो का त्याले? हा नाही आई, मी त्यांना नव्हती म्हणून राहिली होती. का हो? मी गोष्ट सांगून राहिली होती की तुम्हाला? हो म्हणा, हो म्हणा, नाही तर तुमची चांगली पिटाई होईल. म्हणा हो म्हणा की गोष्ट सांगून राहिली ती. <laughs> मी तुम्हाला गोष्ट सांगून राहिली होती ना हो?
कोणती गोष्ट? तू तर मलाच म्हटलं होतं ना की मी असंही म्हणू शकते, तसंही म्हणू शकते.
हा म्हणजे म्हणजे काय काय बोलतो का तू त्याले? माय बाई, तो आलं खाते का तू? तू कमावतो आणि त्याला खाऊ घालतो काय? नाही आई, आई काय तसं तसं काहीच नाही आई, ते मी त्यांना नव्हते म्हणून राहिली. अहो सांगा ना, सांगा ना, <laughs> सांगा ना. तो विषय होता म्हणजे दुसरा दुसरा विषय होता. तुम्ही कशासाठी आलते म्हणजे या नाही. हो आले आत्या, आत्यानं आवाज दिला वाटते मला. चल बाबा खाली, नाही तर आता काही खैर नाही योगिता तुझी.
<laughs> योगिता हळू.
अरे मेंदळ्या बोळ्याच्या, हे लाज आहे की ना जीवाले रे? अन काच्यासाठी तुला ती एवढी बोलून राहील ती रे? हा, आणि माट्यासारखा तू ऐकून राहिलता. काय झालं? काच्यासाठी तुला ती एवढी बोलून राहील ती? नवरा अन डवरा येत काही नाही अन कामाचा नाही. माय बाई, हा, अन तू ऐकून राहिलता? तू आल्या बापानं तो असं उभं पेटवलं असतं मले, मी आज असं म्हणलं असतं काय तर. अन तू खिकी खिकी दात काढून राहिला. हा, काही नाव आहे काय तुले जरसं नवऱ्याचा काही राब आहे की नाही? अरे डोक्यावर नाची ना तो आल्या बायकोले धाकातच ठेवा, नाही तर डोक्यावर बसते न थै थै नाचते न केस उपटते मग नवऱ्याचे. मग बस पिपाना वाजवत. कायच्यासाठी बोलून राहिली ते एवढं? तर कोणतं काम नाही केलं तुला लागे? तिनं कोणते तीर मारले? हा, भल्ली गेली कालची आली नवऱ्याला बोलते. कमाल बाई, कमाल हो बाई आजकालच्या पोरीची. खरं ना बाई, दोन शाळा शिकले आणि नवऱ्याला काही काही बोलतात. आमचं तर माझं आयुष्य गेलं, पण खालची मान वदर नाही झाली अजूनही. तुझ्या बापाच्या पुढे हो म्हणायची हिंमत होत नाही. आणि काय खाऊन तो बाप ऐकीन? माय बाई, एवढं जर बोलली मी तर माय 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 विचारही करू शकत नाही. आणि धाय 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 तुला बोलते आणि तू खिदळासारखा दात काढता. तुझ्या जीवाला तशी लाज नाही वाटत काय?
आई श्वास घे, श्वास घे जरा साक. एवढं काहीच नाही झालं, ते मला नव्हती बोलून राहिली, दुसरा विषय होता, गमतीचा विषय होता. तू कुठेच्या कुठं काहीच काही नको बडबड करून, काही नको बोलू. ते मला नव्हती बोलून, मला कशाला बोलणार आहे ते?
तो विषयच दुसरा होता, गमता चालू होत्या. तू अचानक आली, तू थोडंसं ऐकलं आणि त्याच्यावर तू भारोड सांगून राहिली. तसं काहीच नाही आहे. तुला पूर्ण गोष्ट माहिती आहे का? मग काहीतरी थोडं ऐकलं आणि तेवढ्यावरच असं नसते. दुसरा विषय होता तो, आमचा पर्सनल विषय होता. काही नाही, मजाका चालू होत्या. सांग, कसं काय आली ती, काय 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 होतं?
बरं झालं येणं सांगितलं, नाही तर आईनं तर आता बस तेच पुरवलं असतं 10 दिवस. नवऱ्याला बोलली, नवऱ्याला बोलली. मी तर किती सांगितलं तर ऐकत नसतं. चांगला आहे माझा नवरा, लई चांगला आहे. मला गोष्ट बाजू मांडली. चांगला आहे, चांगला आहे. चल आता त्याच्यासाठी त्याच्या आवडीचं बदाम शेक करते, मस्त फ्रीजमध्ये ठेवून देते आणि सरप्राईज देते मग त्यांना थंडगार बदाम शेक. बदाम शेक सारखाच आहे माझा नवरा, छान गोड गोड. असं मला काय वाटलं ते तुलेच बोलून राहिली तेच तर म्हटलं तुला का आली एवढी बोलून राहिली ते. मजा काय मग तरी मजा किती बोलू नाही असं मजा किती ऐकून नको घेत जाऊ. मजा का मजा काय मग एखाद दिवशी खरंच बोलत जाईन तुले ते, नाही तर मजा का मजा काय हर मज्जी की तुले बोलत जाईन मग ते ऐकून नको घेत जाऊ. बरं मी याच्यासाठी आलती की आता तू वावरात जाशील तर तो बाबाचं सरबत घेऊन जाजो बरं. सरबत करून ठेवलं मी नेजो त्याले सकाळपासून जाऊन बसेल आहेत वावरात. हा उन्हाचे सरबत असलं थंड पाणी असलं प्यायले तर हे होते म्हटलं जाशील तिकडे तर जाजो बरं, थंड पाणी घेऊन जाजो बाटलीत आणि लागे सरबत करून ठेवायला मी फिरे जात. हा ते जा निघशील तर मला आवाज देतो, मी देतो काढून तुले, तेच सांगायला आलती मी. बरं चाल मग, चालली मी.
उफ, मी वाचलो, नाही तर आता आई ना तर डबल सुरू केलं असतं. <laughs> इकडे गेली म्हणजे पडूनच गेली. योगिता कुकडे पळाली? काय काय तू तर दोन्ही प्रकार काय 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 म्हणत काय होती मग अशी? हा.
मी काहीच नाही, मी तो नव्हेच, मी तर वर होती ते मी खाली नाहीच आहे. वरची योगिता वेगळी, खालची योगिता वेगळी. बसाव तुम्ही, किती ऊन तापते, थंडगार सरबत देऊ का तुम्हाला करून? आता मी तुमच्यासाठी बदाम शेक बनवून राहिली. अहो हाताने पाणी नका घेऊ, आहे ना मी देते मी. बसा तुम्ही डायनिंग टेबलवर बसा बरं, पाणी पण देते मी.
हा, आता वर मला ज्ञान शिकून राहील ती ना.
सांगितलं ना, वरची योगिता वेगळी, खालची योगिता वेगळी. वर आहे ते मी खाली नाही, खाली आहे ते मी वर नाही. आपण यांना ओळखलात का?
बरं आहे बुवा, हेही आलं पाहिजे. सगळ्याच्या समोर नवऱ्याले अहो अहो आणि मागे काय येते तुम्हाला सांगितल्या कामाचे दिल्या भाकरचे.
<laughs> मग असंच असते. काय झालं बा? अवा मी काय म्हणतो बा, ते फिरतात ना ते सरबत करून ठेवायला त्या बाटलीत. हा ते बाटलच्या बाटल देऊन देजो राजू. ते पाण्याची एक नेजो, ते सरबताची आहे की नाही ते नेजो. आणि जाजो बरं लवकर, दे बरं तो बाबाला नेऊन दे बरं. ऊन लय तापून राहिलं. आणि त्याला म्हणलं घरी जेवायला आता, म्हणतात मी जेवायला नाही येत आता, ते काय काम चालू आहे त्याचं. तर शिदुरी पाठवतो म्हणतात, शिदुरी नको पाठवू, ते सरबतच नेऊन द्या, पण सरबत पेतीन तेवढा जीवाला आराम भेटते. तू काय करू राहिली बा? काही नाही, बदाम शेक करत होती. कर मग संध्याचाच कर, ते परत दिवशी केलं तर तेच ना, कर मग संध्याचाच कर मग. साजरं घरात लागलं होतं ते मस्त लागते ते. हा बाई सगळ्यांचाच करून राहिले.
दे मग ते बाटल दे, ते सरबत दे, दे ते थैली दे बाई, ते दराच्या मागची दे मग, मी बाबाला नेऊन देतो पहिले.